इयत्ता पाचवी मराठी पाठ नववा जनाई या पाठाचा स्वाध्याय आज आपण पाहूया. पहिला प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधला अ, जनाई उसाच्या फडात कोणते काम करत होती? उत्तर, शेतातील उसाला पाणी देण्याचे म्हणजेच दारे मोडण्याचे काम जनाई शेतात करत होती. आ, शेंगांच्या वावरातून जाताना आलेला आवाज ऐकून जनाईला काय वाटले? उत्तर, शेंगांच्या वावरातून जाताना आलेला आवाज ऐकून जनाईला विमान चालल्यासारखे वाटले. ई, जनाई का घाबरून गेली? उत्तर, वावरात जनाईला साप दिसल्यामुळे ती घाबरून गेली. ई, जनाईला शेतात का जावे लागणार होते? उत्तर, शेतात राबल्याशिवाय जनाईचे घर चालणार नव्हते म्हणून तिला शेतात जावे लागणार होते. प्रश्न दुसरा आहे, खालील वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग करा. रात्रंदिवस घाम गाळणे. शेतकरी शेतात रात्रंदिवस घाम गाळतो. धाबे दणाणणे. अचानक समोर वाघ आल्यामुळे मुलांचे धाबे दणाणले. पोटात घाबरा पडणे. परीक्षेचे नाव ऐकताच माझ्या पोटात घाबरा पडला. पायाखालची जमीन हादरणे. अचानक आलेल्या संकटाने सगळ्यांच्या पायाखालची जमीन हादरली. प्रश्न तिसरा, पाठात आलेल्या गोष्टीचे लेखकाने विशिष्ट शब्दात वर्णन केले आहे. त्यांच्या जोड्या जुळवा. अ गट आणि ब गटाच्या आपण खाली जोड्या जुळवून घेतल्या आहेत. पहिली आहे शेंगांचे वावर, त्याची जोडी आहे हिरवागार शालू. दुसरी जोडी शेंगांना आलेली पिवळी फुले, हिरव्या पिवळ्या रेशमी धाग्यांचा रुमाल. तिसरी जोडी साप, काळ्या ठिपक्यांची चार वाव तुळी. चार, जेवण करून पोट भरले, ढरकन दोन ढेकर आले. पाच, जाड धाटं, मनगटासारखी धाटं. चौथा प्रश्न आहे, तुमच्या निरीक्षणावरून खालील गोष्टींचे वर्णन लिहा. पावसाळ्यात आकाशात जमलेले ढग आपल्याला कशा प्रकारे दिसतात ते लिहायचं आहे. आकाशात काळ्या शाईत बुडवलेल्या कापसाच्या गोळ्यांसारखे दिसतात. पाऊस उघडल्यानंतर तारेवर बसलेले पक्षी जणू कोणीतरी चिवचिवणारी झालर तारेला बांधली आहे असे दिसतात. फुलांच्या शेतात फुललेली फुलझाडे असे दिसतात जणू अनेक विदूषक एकत्र जमून चर्चा करत आहेत. गुरुजींनी फळ्यावर सुंदर अक्षरात लिहिलेल्या ओळी मोत्याच्या माळेसारख्या सुंदर दिसतात. पाचवा प्रश्न आहे, तुम्हाला आवडलेल्या पाठातील दोन ओळी लिहा. मला आवडलेल्या ओळी मी इथे लिहिल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीच्या ओळी पाठातून लिहू शकता. उत्तर एक, गॅसबत्तीच्या प्रकाशात हिरवागार शालू झगमग करावा तसं ते वावर चमकत होतं. दोन, शेंगांना आलेली पिवळी फुलं वेलबुट्टीगत दिसत होती.
सहावा प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायांतून योग्य पर्याय निवडा व वाक्य पूर्ण करा. अ जनाईचे अंग भगभगत होते कारण. तीन पर्याय आपल्याला दिले आहेत, त्यातला योग्य पर्याय आहे आ उसाच्या पाल्याने तिचे अंग कापले होते. मग वाक्य होईल, जनाईचे अंग भगभगत होते कारण उसाच्या पाल्याने तिचे अंग कापले होते. आ जनाई वावरातून पळत सुटली कारण. त्याचं कारण आहे आ तिच्या अंगावर साप धावून आला. जनाई वावरातून पळत सुटली कारण तिच्या अंगावर साप धावून आला. सातवा प्रश्न आहे, या कथेचा सारांश तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, उसाच्या फडात काम करून जनाईचे अंग कापले होते. तरीही ती आपल्या मुलांसाठी शेंगा घेऊन जाण्यासाठी शेतात थांबली. तिथे तिला विमानासारखा आवाज आला आणि एक मोठा साप तिच्या अंगावर येताना दिसला. ती खूप घाबरून धावत घरी गेली. काही दिवसांनी तोच साप पुन्हा दिसला. तिने सापाला बाबा असे संबोधून तू आमच्या शेतात राहतोस आणि आमचं रक्षण करतोस असं सांगितलं आणि त्याला निघून जायला सांगितलं. तिने भाकरी खाऊन विळ्याला विळ्याने धाट कापणे पुन्हा सुरू केले. प्रश्न आठवा, पाठात आलेले भुजंगाचे वर्णन तुम्ही वाचले आहे. एखादी गाय किंवा बैल तुमच्या समोरून जोरात पळत येत आहे अशी कल्पना करून त्याचे वर्णन तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, एका मोकळ्या जागेत उभे असताना माझ्या दिशेने एक मोठा आणि रागावलेला बैल वेगाने धावत आला. त्याचे लाल डोळे आणि उंच शिंगे पाहून मी खूप घाबरलो. तो धावताना त्याच्या पावलांनी जमीन हादरत होती आणि धूळ उडत होती. मी लगेच एका झाडाच्या मागे स्व लपून स्वतःला वाचवले आणि माझ्याजवळूनच तो बैल सुसाट निघून गेल्यावरच मला हायसे वाटले. पुढे खालील उतारा वाचा व त्यात आलेले वाक्प्रचार व म्हणी शोधा, लिहा. पाठ्यपुस्तकातील उतारा वाचा. आपण उतार्यातल्या म्हणी आणि वाक्प्रचार पुढे लिहिले आहेत. उत्तर, उतार्यातील वाक्प्रचार. एक. चेहरा हिरमुसणे. दोन. चेहरा पडणे. तीन. बिनसणे. चार. कानाडोळा करणे. पाच. उपदेशाचे डोस पाजणे. सहा. चार हात लांब राहणे. सात. सावध करणे. आठ. जीवश्च कंठश्च मैत्री असणे. नऊ. जीव तुटणे. दहा. नाव ठेवणे. अकरा. जीवाची घालमेल होणे. आणि उतार्यातल्या म्हणी. एक. अति झाले नि हसू आले. दोन. अति तिथे माती. तीन. अति शहाणा त्याचा बैल रिकामा. चार. नमनाला घडाभर तेल.